कलियुगामध्ये अधर्म झाला, लोक झाले दोषयुक्त. कोठून आलो कोठे जाणे न कळे सोयीत. नास्तिक धर्म फार वाढला, झाले अभक्त दयाळा झाले अभक्त. शिष्णोदरी परी आपरी गुंग झाले बहुत.
जय देव जय देव जय सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा. विश्वोद्धारासाठी जगोद्धारासाठी करसी गंगा लीला.
जड जीवाची करुणा येऊन सद्गुरुनाथ अवतार घेतले गंगा त्रीरायरात. सोमवंशी जन्म झाला क्षत्रिय कुळात, गुरुचा क्षत्रिय कुळात. बाळपणापासून वाचसी नामदेव दत्त.
जय गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा. विश्वोद्धारासाठी जगोद्धारासाठी करसी गंगा लीला.
ला संभाजी पाटील मराठा श्री गुरुचा पिता, मराठा श्री गुरुचा पिता. केरुदेवी श्री सद्गुरु रायाची माता. रुद्रगीर महाराज किवळेकर सद्गुरुनाथ, किवळेकर सद्गुरुनाथ. पुत्रफळ अर्पुणी कृतांत झाले उभयंत.
जय देव जय देव जय सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा. विश्वोद्धारासाठी जगोद्धारासाठी करसी गंगा लीला.
गुरुदासाचा दास बापूजी होऊन या शरण, गुरुला होऊन या शरण. कर जोडोनी विनंती करीतो देई नामदान. आशा मनशा तृष्ण कल्पना टाका तोडून, दयाळा टाका तोडून. पायापाशी जागा द्यावी चुकवा जन्म मरण.
जय देव जय देव जय सद्गुरुनाथा दयाळा, श्री गुरुनाथा दयाळा. विश्वोद्धारासाठी जगोद्धारासाठी करसी गंगा लीला.
निर्गुणाचा सगुण झाला करती गजर, नाना वादे वाजती पहा भद्रिकेवर. दे अर्पिला तुझिया पाया, निजनाम द्याई आत्रिनंदना. बैसलो गुरु चरण पूजना.
गुरु सखा पावना घरी, आजचा दिन सोनिया परी. करुणी सख्या सुत वासना, बैसल गुरु चरण पूजना.
दृष्टी देखिली स्वयं मूर्ती, अवलोकिता फिटली भ्रांती. काये मी वर्णो तयाच्या गुणा, बैसलो गुरु चरण पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी, आजचा दिन सोनिया परी. करुणी सख्या शुद्ध वासना, बैसल गुरु चरण पूजना.
कर जोडोने स्तुती मांडली, जीवलग गुरु बाप मावली. भक्ती दे मला सख्या सज्जना, बैसलो गुरु चरण पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी, करुणी सख्या शुद्ध वासना बैसल गुरु चरण पूजना.
पदांगुष्ठा लाविलोचना बैसलो गुरु चरण पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी, करुणी सख्या शुद्ध वासना बैसलो गुरु चरण पूजना.
ना उगाळूनही कठीण वासना काढिली तव दिव्य चंदना, अंग मर्दुनी लावी सजना बैसलो गुरु चरण पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी, करुणी सख्या शुद्ध वासना बैसल गुरु चरण पूजना.
भावन्यपदी गंध लाविता साजरीवरी भक्त्याक्षदा, वाहोनी तया आत्मसुमना बैसलो गुरु चरण पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी, करुणी सख्या शुद्ध वासना बैसल गुरु चरण पूजना.
नाम धूप हे जाळूनी पुढे ज्ञान दीपका तेजिया चढे, ठेवूनी पुढे नैवेद्य वासना बैसलो गुरु चरण पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी, करुणी सख्या शुद्ध वासना बैसल गुरु चरण पूजना.
ना सत्व तो विडा अर्पिला भला स्वामीच्या मुखी शुद्ध रंगला, ठेवूनी पुढे जीव दक्षिणा बैसलो गुरु चरण पूजना.
सद्गुरु सखा पावना घरी आजचा दिन सोनिया परी, करुणी सख्या शुद्ध वासना.